मेहुणे येथील धनदाई माता महिला बचत गटाचा आगळा वेगळा उपक्रम, 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा साजरा केला गुणगौरव सोहळा. मालेगाव तालुक्यातील मेहुणे गावचे नाव उंचावण्यास पुन्हा एकदा मुलींनी बाजी. पुणे तेथे काय उणे असे म्हणण्यापेक्षा आता मेहुणे तेथे काय उणे आता असे म्हणण्याची वेळ आली आहे, असे मत पालकवर्गाकडून केले जात आहे. कारण मतदानावर बहिष्कारपासून राष्ट्रीय सुरक्षा, राष्ट्रीय स्तरावर कुस्तीचे कसब ते पार शैक्षणिक क्षेत्रात आपला नावलौकिक मिळवण्यापासून ते परीक्षेत आपल्या गावाच्या बुद्धिमत्तेचा दबदबा राखणारे मेहुणे अगदी कुठेच कमी नाही, याची प्रचिती पुन्हा 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांनी दिली आहे. इयत्ता 12वीच्या परीक्षेत मालेगाव येथील KBH विद्यालयात कुमारी तनुजा रवींद्र देवरे हिने 85.50% घेऊन प्रथम क्रमांक घेतला. तसेच निमगाव येथील LVH विद्यालयात विज्ञान विभागातून कुमारी अहिरे राखी संजय हिने 82.50% घेत प्रथम क्रमांक मिळविला. त्याच पद्धतीने माध्यमिक शाळात परीक्षेत म्हणजे इयत्ता 10वीच्या वर्गातून कुमारी कोमल किशोर देवरे हिने 94.40 घेत प्रथम क्रमांक मिळवत गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. त्याचबरोबर गावातील मालेगावला जाणाऱ्या बऱ्याच विद्यार्थिनी आहेत, त्यांनीसुद्धा गावाचा एक वेगळा ठसा उमटवला आहे. त्यामध्ये 10वीत कुमारी कोमल महेंद्र अहिरे हिने 95.60%, कुमारी तनुजा विश्वास देवरे हिने 95.40% यांनी काकानी महाविद्यालय मालेगाव, तर निमगावमधून कोमल किशोर देवरे 94.40%, तनुषा उदय वाघ यांनी प्रथम व द्वितीय क्रमांक घेऊन गावाचे नाव मोठे केले आहे. आणि अशा अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपल्या गावाचे नाव मोठं केले आहे. याची दखल घेत धनदाई माता महिला बचत गटाने या गुणगौरव सोहळा आयोजित केला. यामध्ये प्रियंका देवरे, सचिन देवरे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापक प्रशांत देवरे सर, पालक तुळशीदास देवरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रामुख्याने येणाऱ्या नवीन पिढीसाठी शिक्षणाची आवड तयार व्हावी, शिक्षणाबरोबर शैक्षणिक, धार्मिक तसेच मैदानी खेळ याबद्दल उत्साह निर्माण व्हावा या अनुषंगाने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. समारोप सचिन देवरे यांनी केले. S9 TV प्रतिनिधी सचिन देवरे पाटील, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.